आणि पुढील काळामध्ये महाराष्ट्रामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस येणार आहे.
हम्म हम्म.
चार पाच पासून संबंध जिल्ह्यामध्ये भाग बदला सुरू करेल आणि दोन तीन ऑक्टोबर पासून असं पंचवीस टक्के कॅपॅसिटी, तीस टक्के कॅपॅसिटी अशा पद्धतीने चालणार आहे तो.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे दोन तारखेपासून.
दोन तारखेपासून सुरुवात करेल तो मोजकी मोजकी, कारण की शेतकरी म्हणतात आमच्या जिल्ह्यात तर पडलाच नाही, तुम्ही तर सांगितलं होता, पण अशी कंडिशन नाही मित्रांनो.
हा हा. हा हा.
हे मोजक्या ठिकाणी सुरू करेल, पण आहे मेघगर्जनेसह पाऊस आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन येणारा पाऊस आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा लो प्रेशर येणार आहे.
हम्म हम्म.
आपण त्याचा लाईव्ह कालच घेतलाय, नवरात्र उत्सवामध्ये तो पाऊस असणार आहे.
हा हो.
येणाऱ्या पंधरा ऑक्टोबर पर्यंत तरी मान्सून जाणार नाही, हे वाक्य तर आपलं पहिल्यापासून आहे.
हा. हो हो.
हम्म तर त्याच्यामुळे पुन्हा एकदा चार पाच दिवसासाठी धुमाकूळ घालतो की अशी कंडिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हं. म्हणजे क्लाउड कव्हरिंग किती पर्सेंट राहील त्या दोन तारखेपासूनच्या पावसाची?
काय असतं सर, क्लाउड कव्हरिंगची व्याप्ती त्या काळामध्ये सत्तर जरी असली पण मेघगर्जनेचे प्रकार बऱ्याच ठिकाणी घडणार आहे.
हो हो.
क्लाउड कव्हरिंग बाबतीत वाढ होणार आहे. मी खरं तर ही माहिती दोन ऑक्टोबरला देणार होतो, पण आपण काल लाईव्ह घेतलाय, त्यामुळे सगळ्या चॅनलला सगळ्या गोष्टींना आपण हा लाईव्ह माहिती देणार आहे.
हम्म हम्म.
कारण की प्राईम मेंबरशिपची माहिती मी अद्यापही उघड करत नसतो, पण तुमच्या चॅनलला प्रथमच उघड करतोय.
हम्म हम्म. हा हा.
त्यामुळे इथेही शेतकऱ्यांना ही माहिती मिळावी, कारण की कापूस पीक सगळ्यात मेन पीक आहे मध्ये आमच्या भागांमध्ये, त्यामुळे याचं नुकसान होणार की काय याच्याबद्दल देखील पूर्वकल्पना पाहिजे.
हो हो. हो हो. हम्म हम्म.
म्हणजे काही जणांच्या सोयाबीन आवरत आल्या, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना थोडंफार याच्यामध्ये दिलासा मिळेल की कुठं मोठं बोंड जे फुटले आहे, कुठं दोन क्विंटल कुठे चार क्विंटल जर कापूस असेल घरात येत असेल तर तो आपला प्राईम मेंबरशिप बाजूला ठेवून ते आपण तुमच्याकडे अंदाज देतोय.
हम्म हम्म. हा हो. अच्छा अच्छा. आता कसं समोरच्या जर वीक म्हणजे महिन्यामध्ये जर पावसाचे आगमन अति झाले तर आता कसं संपूर्ण शेतकऱ्याच्या कापूसाचा फुटण्याच्या तयारीत आहे.
हम्म हम्म.
हम्म, तर त्यांचं नुकसान होईल.
नक्कीच नुकसान तर सर कसं आहे माहिती आहे का, कापसाचे बोंड सुद्धा आता फुटण्याच्या मार्गावरती खूप आहेत जर, आणि एकतर बघायला गेलं थोडं ऊन कमी असायला पाहिजे, ह्या चार पाच दिवसापर्यंत जास्त आहे.
हो हो.
ऊन असेल तर बोंड फुटण्याची क्षमता अधिक असते, त्यामुळे जर बोंड फुटली तर कापूस पिकांचं नुकसान होण्याचं प्रमाण देखील अधिक असतं.
हम्म हम्म हम्म. हो ना हो.
त्यामुळे ही नुकसान देखील होण्याच्या मार्गावरती आहे, पण टक्केवारी थोडी कमी दिसते. तर याची प्रचिती अजून आपण आपल्याला तीस सप्टेंबरला पूर्ण करणार आहोत, पण एक सल्ला म्हणून आज देतोय, अंदाज म्हणून सांगतोय आहे, आणि डिक्लेअर आपण तीस तारखेला करणार आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
किती टक्के व्याप्ती आहे, किती नुकसान होऊ शकतं.
हा.
मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं मी, जीवितहानी वगैरे होईल महाराष्ट्रामध्ये, ओढे नाले वाहतील, परत नुकसान होईल काही शेतकऱ्यांचं, सोयाबीनमध्ये पाणी वगैरे शिरले बऱ्याच ठिकाणी, दुधनाला वगैरे पूर आलाय, आपण सगळं घेतलं.
हो हो हो. हो हो. हो. तो अंदाज आपण सतरा ते सोळा तारखेच्या दरम्यान दिला होता.
हा, आणि त्याच्याही अगोदर तो पोळ्याच्या दिवशी दिला होता की अशा पद्धतीचं वातावरण होणार.
हम्म. पोळ्याच्या दिवशी हो.
हो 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 चालेल,
हो, परतीच्या पावसाचा. हम्म. हम्म. ठीक आहे सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.